Preview.
मानवधर्माचे संस्थापक परमपूज्य महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या एकशे तीनव्या जयंती दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परमात्मा एक दवाखाना डॉक्टर श्री हिरालाल निरगुडकर, पेट्रोल पंप, ठाणा तालुका, जिल्हा bhandara.
मी डॉक्टर हिरालाल निरगुडकर, परमात्मा एक हॉस्पिटल, पेट्रोल पंप ठाणा येथे आपल्या परिसरात सेवा देत असतो. उद्याला आपले सद्गुरू बाबा जुमदेवजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची एकशे तीनवी जयंती आपण साजरी करत आहे. हा एक प्रकारे जन्मोत्सव मनवत आहे आपण. या जन्मोत्सवानिमित्त सगळ्या सर्व सेवकांना, सेवक बांधवांना, सेवक भगिनींना आणि बालगोपालांना माझ्याकडून सगळ्यांना नमस्कार आणि या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. या बाबांच्या जन्मोत्सवामधून मी एकच संदेश देऊ इच्छितो की बाबांचे जे विचार आहेत, आचरण, ते सगळ्या युवकांनी, आजच्या युवकांनी हे लक्षात घेता या नशामुक्ती, या बाबांच्या आचरणातून एक नशामुक्ती समाज घडवायचा आहे. व्यसनमुक्ती आणि अंध अंधश्रद्धा या गोष्टी, दोन्ही गोष्टीवर बाबांनी आपल्याला खूप चांगले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे घडवून दिले आहे आणि याच्यातून आपल्याला आपल्या समाजाचा आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा आहे. त्यामुळे बाबांचे जे आचरण आहे आणि विचार आहे ते लक्षात घेऊन आपल्याला आपला समाज चांगलं सुसंस्कृत आणि शैक्षणिकदृष्ट्या मजबूत बनवायचं आहे. इतकंच मी सांगू इच्छितो. सगळ्यांना बाबा जुमदेवजीच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. चला चला हो जाऊ सारे, जाऊ जयंतीच्या सणाला. जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला, जयंतीचा सणाला. दूर दुरून येती सेवक तीन एप्रिलच्या दिनाला. चला चला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.